हाय नमस्कार मैत्रिणींनो, साडी ही तर आपल्या अगदी जिव्हाळ्याचा विषय. प्रत्येक स्त्री ही साडीमध्ये सुंदरच दिसते आणि साडी नेसून फोटो काढणे ही तर प्रत्येकीची आवडच. साडीची एक खासियत तुम्हाला माहिती आहे काय, की ती आपल्याला कधी आपला साईज विचारत नाही. जशा आपण असतो ना तशी ती आपल्याला तिच्यामध्ये सामावून घेते आणि आपल्याला एक सुंदर व्यक्तिमत्व बहाल करते. आणि साडीमध्ये प्रत्येक स्त्री ही सुंदर दिसते, पण काही छोट्या छोट्या गोष्टी असतात की ज्यामुळे साडीमध्ये आपण एकदम stylish आणि क्लासी दिसू शकतो. आपल्याकडेच असणाऱ्या ह्या गोष्टी आहेत की त्याच्यामध्ये थोडेसे चेंजेस केल्यामुळे आपल्याला एक छान असा क्लासी लुक मिळतो. आणि या ज्या गोष्टी आहेत ना त्या तुम्हाला एक stylish क्लासी असा लुक देतात. तर त्या कोणत्या, चला तर आता बघूयात. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जिच्यामुळे आपली साडी खूप छान एलिगंट अशी दिसते ती म्हणजे आपला ब्लाऊज. तर आपण ब्लाऊज कशा प्रकारचे शिवतो त्याच्यावरती आपली साडी कशी दिसते ते अवलंबून असतं. म्हणजे अगदी सिंपल जरी साडी असली ना तरी ब्लाऊज जर तिचा छान असेल ना तरीसुद्धा ती साडी एकदम क्लासी अशी दिसते. ब्लाऊज शिवताना कुठल्या गोष्टी विचारात घ्यायच्या, तर जर तुम्हाला डीप नेक हवा असेल तर तुम्ही शिवू शकता, पण डीप नेकवरती जर तुम्ही स्लीवलेस बाहीचे जर ब्लाऊज शिवले ना तर ते अजिबात क्लासी लुक देत नाहीत. त्याच्याऐवजी आपण एल्बोपर्यंत येणारे ब्लाऊज शिवले ना तर ते आपल्याला अत्यंत क्लासी असा लुक देतात. आणि जरी कुठलीही डिझाईन केली नसेल ना तरी ब्लाऊज एकदम फिटिंगला व्यवस्थित असेल ना तर ती साडी आहे ती खूप छान दिसते. दुसरी गोष्ट ज्यामुळे साडी अतिशय stylish दिसते ती म्हणजे साडीचा कलर. आता तुम्हाला आवडतो तो कलर तुम्ही नेसू शकता, पण त्याच्यामध्ये जर साडीचा कलर एकसारखाच असेल म्हणजे ब्लाऊज आणि साडीचा कलर जर सेम असेल ना तर साडी एकदम stylish दिसते. मग ती साडी भडक कलरची जरी असेल ना तरीसुद्धा तिचा लुक आहे तो खूप छान दिसतो. आणि जर न्यूट्रल कलर किंवा पेस्टल कलर जर साडीचे असतील ना तर अजूनच छान दिसते ती साडी, जर साडीचा कलर आणि ब्लाऊजचा कलर जर सेम असेल तर. तर आता आपल्याकडे अगदी पारंपरिक हेवी साड्यापासून ते अगदी हलक्या फुलक्या रेग्युलर यूजसाठी ज्या असतात त्या फ्लोरल प्रिंटच्या साड्या त्यासुद्धा अगदी छान दिसतात. किंवा दोन कलरची जरी साडी असेल म्हणजे साडीवरती कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असेल ना तरीसुद्धा ती साडी छान दिसते. पण एकाच साडीमध्ये जर 3-4 कलर असतील ना तर ती साडी अजिबात stylish दिसत नाही. आता साडी निवडताना तुम्ही अगदी पारंपरिक हेवी किंवा एम्ब्रॉयडरी अशी साडी निवडू शकता, पण त्याच्यामध्ये लक्षात ठेवायचं की त्याच्यामध्ये एक किंवा दोनच कलर असतील तर ती साडी अतिशय छान दिसते. आणि आता तर कॉटनच्या साड्यांमध्ये इतके छान छान प्रकार आलेत ना, आणि कॉटनची साडी आहे ना ती आपल्याला एकदम एलिगंट असा लुक देते. एकदम सिंपल, stylish आणि सोबर असा छान असा स्वीट लुक देते ही कॉटनची साडी. त्यामुळं आपल्या कपाटामध्ये एक 2-3 तरी कॉटनच्या साड्या असायला हव्या. त्याच्यानंतर जर तुमची साडी आहे ती एकदम हेवी असेल, एम्ब्रॉयडरी वर्क त्याला असेल तर त्याचा ब्लाऊज असेल तो त्या मानाने जास्त वर्क केलेला नसावा. जर तुमची साडी प्लेन असेल तर त्याच्यावरती हेवी वर्कचा जर ब्लाऊज घातला तर खूप छान असा लुक येतो. त्याच्यानंतर चौथी गोष्ट जी आपल्या साडीला खूप stylish लुक देते ती म्हणजे आपली हेअरस्टाईल. आपली हेअरस्टाईल कशी आहे याच्यावरती सुद्धा आपला लुक खूपसा अवलंबून असतो.
आता प्रत्येक वेळेला आपल्याला पार्लरमध्ये जाऊन हेअरस्टाईल करणं शक्य नसतं किंवा प्रत्येक वेळेला जाऊन केस सेट करणंसुद्धा शक्य नसतं. आणि माझे तर केस बघा असे कर्ली आहेत आणि ते कधी कधी तर अजिबात ऐकतच नाहीत, म्हणजे इतके फ्रीजी वगैरे होऊन जातात ना. आता आज जरा धुतलेले आहेत त्यामुळे जरा बसलेत व्यवस्थित, पण कधी कधी तर म्हणजे बहुतेक वेळा तरी ते असे खूप फ्रीजी होतात. मग अशा वेळेला प्रोग्रामला जायचं असेल आपल्याला पटकन तर काय करायचं, तर असा एक जो मेसी हेअर बन असतो ना तो आपल्याकडे असायला हवा. जर हा असा बन असेल ना आपल्याकडे तर अगदी आपण 5 मिनिटामध्ये सुद्धा छान अशी हेअरस्टाईल करू शकतो आणि खरंच या मेसी बनमुळे ना खूप stylish असा लुक येतो. आणि शिवाय केस जरी छोटे वगैरे असतील ना तरीसुद्धा हे आपण पाठीमागे छान अशा प्रकारे बांधू शकतो. किंवा हेअरस्टाईल जर करायची नसेल तर असा एखादा क्लिप आपल्याजवळ जरूर असावा, खरेदी करावा की ज्याच्यामुळे खूप छान असे केस दिसतात. आता यासोबतच आपल्याकडे काही हेअर ॲसेसरीजसुद्धा असतील ना तर आपली साडी खूप stylish दिसते. ती म्हणजे समजा या प्रकारचे जर हेअर ॲसेसरीज आपल्याकडे असतील ना तर तो मेसी हेअर बांधून आपण असं जर लावलं ना तर खूप छान लुक येतो. किंवा त्या मेसी हेअर बन सारखाच एक प्रकार आहे हा सुद्धा, तर याने सुद्धा पारंपरिक साडीला ना खूप छान असा लुक येतो. त्याशिवाय हल्ली बऱ्याच प्रकारची गुलाबाची फुलं असतात ना ती अशी पिन करून इथे लावली ना तरी खूप छान असा लुक येतो. आणि बऱ्याचशा प्रोग्राममध्ये माझा असाच लुक असतो, पारंपरिक आणि पाठीमागे मेसी हेअर बन लावलेला असतो. तो एवढ्यासाठी की अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होता येतं आणि त्यासाठी कुणाची गरज लागत नाही. तर हा बघा, गेल्या वर्षी हळदी कुंकवाच्या दिवशी केलेला मी लुक आहे, बन लावलेला आहे, किती छान दिसतोय ना. आता ज्वेलरी ही एक अशी गोष्ट आहे ना जी आपल्याला खूप छान असा लुक अगदी 5 मिनिटांमध्ये देऊ शकते. म्हणजे जर तुम्ही पारंपरिक असा लुक करणार असाल, पारंपरिक साडी नेसणार असाल तर त्याच्यावरती सोन्याची किंवा गोल्ड इमिटेशन ज्वेलरी असते ती खूप छान दिसते. पण जर तुम्ही पार्टीवेअर अशी साडी नेसणार असाल तर त्याच्यावरती खूप छान छान प्रकार आहेत ज्वेलरीचे, जसं की कुंदन ज्वेलरी आहे, डायमंड ज्वेलरी आहे आणि बांगड्यांमध्ये तर असंख्य असे प्रकार आहेत. आणि जेव्हा आपण अशा कलरफुल अशा बांगड्या घालतो ना तेव्हा खूप वेगळा, खूप स्वीट असा लुक येतो. पार्टीवेअर लुक जर करायचा असेल तर त्याच्यावरती तुम्ही असा एकच कडा असा घालू शकता डायमंडचा वगैरे, किंवा असं दुसऱ्या हातामध्ये हे एक असं घड्याळ घातलं ना तरी खूप छान क्लासी असा लुक येतो. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ज्याने आपला लुक आहे तो एकदम नाजूक दिसायचा किंवा पारंपरिक लुक तयार करायचा ते जे काम असतं ना ते आपली टिकली करते. तर आज मी ही अशी बांधणीची साडी नेसलेली आहे आणि मी कुठे बाहेर जाणार नाही, इथे घरामध्ये शूट करते. तर मी एक छोटीशी रेग्युलर जी असते ना तर तीच टिकली लावलेली आहे. पण जर आपण पारंपरिक साड्या नेसणार असू ना तर त्याच्यावरती चंद्रकोर आहे ना ती खरंच चार चांद लावते. त्यामुळे जरी आपण रेग्युलर अशी छोटीशी टिकली लावत असलो ना तरी अशा टाईपच्या ज्या डिझायनर टिकल्यांचे पाकिट असतात ना तर ती आपल्याकडे असायला पाहिजेत. म्हणजे जेव्हा आपल्याला कधी तयार व्हायचं असतं ना तेव्हा पटकन एक छान लुक क्रिएट करता येतं. त्याशिवाय चंद्रकोरमध्ये सुद्धा ही अशी मोठी चंद्रकोर असेल ना तर खूप छान असा लुक क्रिएट होतो.
आणि या सगळ्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आपला मेकअप. तर आपण तर काय गृहिणीच आहोत किंवा आपल्याला फारसा मेकअप करता येत नसेल सुद्धा तरीसुद्धा अगदी CC cream किंवा BB cream लावून आपण आपला मेकअप करू शकतो. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलंच की अगदी सोप्या पद्धतीने CC cream लावूनसुद्धा आपण कसा छान असा मेकअप करू शकतो किंवा छान असं तयार होऊ शकतो. त्यामुळं आपल्याकडे एक CC cream किंवा एक कॉम्पॅक्ट पावडर आणि लिपस्टिक आणि काजळ या चार गोष्टी तरी असायलाच हव्या. त्याच्यानंतर stylish लुकसाठी अजून एक छान गोष्ट आपल्याकडे असायला हवी, ती म्हणजे एक छानशी पर्स आपल्याकडे असायला हवी. म्हणजे कुठल्या प्रोग्राममध्ये आपण जातोय त्यासाठी त्या प्रसंगाला शोभेल अशी एक पर्स आपल्याकडे असायला हवी. म्हणजे जर एंगेजमेंट किंवा असेल किंवा काही पार्टी वगैरे असेल तर छोटे जे क्लच वगैरे असतात ना तर ते योग्य दिसतात किंवा लग्नामध्ये वगैरे जर आपण जाणार असू तर त्यासाठी पोटली वगैरे असतात ना तर त्या खूप छान दिसतात. तर अशा एक 2-3 प्रकारच्या पर्स आपल्याकडे असायला हव्यात. म्हणजे प्रत्येक साडीला मॅच होईल अशी पर्स घ्यायची गरज नाही. एकच असा कलर घ्यायचा, गोल्डन किंवा मरून कलर वगैरे असतो ना की जो सगळ्या साड्यांवरती वगैरे मॅच होऊ शकतो. तर अशा 1-2 पर्स आहेत त्या आपण नेहमी आपल्याजवळ ठेवायला हव्या. आता अजून एक गोष्ट जी आपल्याला stylish बनवते पण तिच्याकडे फारसं आपलं लक्ष नसतं ती म्हणजे आपली चप्पल. आणि आपल्या एका ठराविक एजनंतर असं असतं की आपल्याला कम्फर्टेबल वाटेल ना अशीच चप्पल आपण घेत असतो आणि ते खरंसुद्धा आहे. पण त्यामध्ये सुद्धा आपल्याला फ्लॅट चप्पल घालायला जर आवडत असेल तर थोडीशी त्याच्यावरती डिझाईन असलेली अशी चप्पल एक ठेवून टाकायची, म्हणजे ती रेग्युलर नाही वापरायची, कधीतरी वापरण्यासाठी. आणि त्यामध्ये सुद्धा गोल्डन किंवा मरून कलरची अशी एखादी तरी चप्पल आपल्याजवळ कधीतरी वापरण्यासाठी अशी घेऊन ठेवायची. या सगळ्यांपेक्षा सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला एकदम क्लासी, stylish आणि इलेगंट लुक देतात, ते म्हणजे तुमची स्माईल आणि तुमचा कॉन्फिडन्स. तुमचा चेहरा जर स्माइली असेल ना तर तुमचा मेकअप केलेला असू देत किंवा नसू देत तुम्ही छानच दिसणार. तुमच्या अंतःकरणातलं जे तेज असतं ना ते नेहमी चेहऱ्यावरती दिसत असतं आणि हे जे अंतःकरणातले विचार तेज आहेत ना तेच तुमचा चेहरा आहे तो छान सुंदर असा बनवत असतात. तुमच्या मनातल्या विचारांचं प्रतिबिंब आहे ते तुमच्या चेहऱ्यावरती नेहमी दिसत असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कॉन्फिडन्स. तर एक कॉन्फिडंट स्त्री असते ना ती नेहमीच बघा किती छान अशी दिसते. म्हणून ह्या काही गोष्टी आहेत की ज्यामुळे आपण साडीमध्ये stylish, इलेगंट, क्लासी असं दिसतो. तर साडीबद्दल बोलायचं म्हटलं ना तरी अख्खा दिवससुद्धा पुरणार नाही. अजून एक एपिसोड मी मस्त करू शकते साडीवरती. पण आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर जाता जाता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.